उद्योग जगतातल्या प्रसिद्ध लोढा कुटुंबात वादाचे तडे पाहायला मिळत आहेत. लोढा हे नाव वापरण्याच्या दोन भावांमधल्या आता वाद सुरू झालाय. मुंबई हायकोर्टात हा वाद पोहोचलाय. अभिषेक आणि अभिनंदन या दोघांमध्ये लोढा हे ब्रँड नाव वापरण्यावरून वाद निर्माण झालाय. धाकट्या भावाला लोढा हे नाव वापरू देऊ नये अशी मागणी करत अभिषेक लोढांनी मुंबई हायकोर्टात धाव घेतली आहे. लोढा हे ब्रँड नाव वापरण्यापासून अभिनंदन आणि त्यांच्या कंपनीला कायमची मनाई करण्याची मागणी याचिकेत करण्यात आली आहे. उद्योग जगतातल्या प्रसिद्ध लोढा कुटुंबात वादाचे तडे पाहायला मिळत आहेत. लोढा हे नाव वापरण्याच्या दोन भावांमधल्या आता वाद सुरू झालाय. मुंबई हायकोर्टात हा वाद पोहोचलाय. अभिषेक आणि अभिनंदन या दोघांमध्ये लोढा हे ब्रँड नाव वापरण्यावरून वाद निर्माण झालाय. धाकट्या भावाला लोढा हे नाव वापरू देऊ नये अशी मागणी करत अभिषेक लोढांनी मुंबई हायकोर्टात धाव घेतली आहे. लोढा हे ब्रँड नाव वापरण्यापासून अभिनंदन आणि त्यांच्या कंपनीला कायमची मनाई करण्याची मागणी याचिकेत करण्यात आली आहे.